धूळ खात पडलेल्या रुग्णवाहिकांना अखेर मुहूर्त मिळाला, चार तारखेला लोकार्पण. डॉक्टर सचिन बोडके. रुग्णवाहिका वाटपात शिंदखेडा व धुळे तालुक्याला झुकते माप. शिरपूरवर अन्याय. ग्रामीण भागातील आरोग्यसेवा विस्कळीत होऊ नये व रुग्णांना वेळेवर उपचार मिळावा याकरिता शासनाकडून जिल्हा परिषदेला दहा रुग्णवाहिका पाठविल्या आल्या आहेत. या दहा रुग्णवाहिका गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून जिल्हा परिषदेच्या आवारात धूळ खात पडल्या होत्या. याबाबत प्रसार माध्यमांनी बातम्या प्रसारित केल्यानंतर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाला खडबडून जाग आली असून चार जानेवारीला जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीमध्ये या रुग्णवाहिकांचा लोकार्पण होणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन बोडके यांनी दिली आहे.
मी डॉक्टर सचिन बोडके, जिल्हा आरोग्य अधिकारी धुळे. धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्रांना सध्या ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे. राज्य शासनाकडून दहा प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी नवीन ॲम्ब्युलन्सचा पुरवठा झालेला आहे आणि येत्या चार तारखेला आम्ही त्याचा लोकार्पण सोहळा करणार आहोत. सध्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राला ॲम्ब्युलन्स ऑलरेडी उपलब्ध आहेत धुळे शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये.
जिल्ह्यातील एक्केचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रुग्णवाहिका असून ज्या आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिकांना पंधरा वर्ष झाले आहेत त्या आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका बदलून नवीन देणार असल्याची माहिती आरोग्य अधिकारी यांनी दिली आहे. या दहा रुग्णवाहिकांमध्ये एकट्या शिंदखेडा तालुक्याला चार व धुळे तालुक्याला चार रुग्णवाहिका देत झुकतं माप देण्यात आलाय, तर साक्री तालुक्याला केवळ दोन रुग्णवाहिका देण्यात आल्या आहेत. शिरपूर तालुक्यातल्या दुर्गम भागात रुग्णवाहिका नसल्याने अनेक वेळा गरोदर स्त्रियांना झोळीतून प्रवास करत दवाखान्यात नेण्यात आल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. मात्र या रुग्णवाहिका वाटपात शिरपूर तालुक्याला का रुग्णवाहिका देण्यात आल्या नाहीत असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये आलेल्या रुग्णवाहिकेचा आठ दिवसांमध्ये सुरक्षित वापर सुरू केल्यास आंदोलन केले जाईल असे यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांनी माध्यमांना सांगितले. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, या धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता. मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचा अभिनंदन करतो की आमच्या धुळे जिल्हा परिषदला या दहा रुग्णवाहिका दिलेल्या आहेत. परंतु वाट कुणाची बघतात? धुळे जिल्हा परिष धुळे जिल्हा प्रशासन हे सर्व गाड्या रुग्णवाहिका धुळखात पडल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये एवढे ॲक्सिडेंटचे केसेस झाले आहेत, त्यांना दवाखान्यात गाडी उपलब्ध राहत नाही. ते खाजगी ड्रायव्हर खाजगी रिक्षा करून धुळे जिल्हा रुग्णालयात देतात. परंतु धुळे जिल्हा परिषद काय वाटत नाही की लवकरात लवकर या रुग्णवाहिकांची लोकार्पण करावं आणि जे आरोग्य केंद्राला यांनी हे करावं. परंतु मी श्रीकृष्ण बेडसे म्हणून यांना आव्हान करतो की येत्या लवकरात लवकर आठ दिवसाच्या आत या रुग्णवाहिका संबंधित रुग्णवाहिका दिल्या नाहीत संबंधित याला, तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून धुळे जिल्हा परिषदला विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर लोकार्पण करावं ही विनंती, अन्यथा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही ही माझी चेतावणी व विनंती आहे. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.